नमस्कार, मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मिल्क पावडर, खवा आणि कॉर्नफ्लॉवरचा जराही वापर न करता नरसोबाच्या वाडीला ज्याप्रमाणे basundi मिळते ना, तशीच basundi आज आपण घरच्या घरी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. मार्केटमधील बासुंदीला ज्याप्रमाणे कलर येतो ना, तसा कलर आणण्यासाठी आज आपण घरच्या घरी एक सिक्रेट ट्रिक वापरणार आहोत. तर ही ट्रिक पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. आता मध्यम गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये साधारणपणे 2 चमचे पाणी घालूयात. पाणी घालून घेतल्यामुळे ना दूध तापताना अजिबात ते कढईला लागत नाही. आता त्यामध्ये साधारणपणे मी 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध ओतून घेतलेलं आहे. आता मध्यम आचेवरती नेहमी ज्याप्रमाणे आपण दुधाला उकळी काढून घेतो ना, त्याचप्रमाणे ह्या दुधाला उकळी काढून घेऊयात. basundi करण्यासाठी फुल फॅट म्हशीच्या दुधाचाच वापर करा. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी इथे दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसची आच पूर्णपणे मंद करून आपण मंदच गॅसवरती 20 ते 25 मिनिटं सुरुवातीला हे दूध छानपैकी तापवून घेणार आहोत. आता दूध तापवत असताना मध्ये मध्ये ते सतत हलवत राहावं. दूध तापवत असताना गॅसची आच कुठेही मोठी न करता मंद ते मध्यम आचेवर छानपैकी हे दूध आटवून घ्यावे. दूध आटवत असताना जी मलई असते ना ती कडेला जमा होते, ती चमच्याच्या साहाय्याने दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. त्यामुळे दुधाला छानपणे दाटसरपणा येतो. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे 25 मिनिटं मी हे दूध आटवून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे दूध हलकेसे दाटसर झाले की अजून आपण 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवरती दूध छानपैकी आटवून घेऊयात. अजिबात दूध हे आटवत असताना खाली लागलेले देखील नाही. जवळजवळ 40 ते 45 मिनिटांनंतर पहा, दूध इथे आटलेले दिसत आहे. आता 5 मिनिटं अजून दूध हे गॅसवरती आटवायला ठेवून दुसऱ्या बाजूला आपण बासुंदीमध्ये घालण्यासाठी साखरेचे कॅरेमल तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये मी अर्धा वाटी साखर घालून घेतलेली आहे. आता ही साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मध्यम आचेवरती सतत हलवत ही साखर पूर्णपणे वितळून घेऊयात. साखर अशा प्रकारे वितळून घातल्यामुळे मार्केटमधील बासुंदीला ज्याप्रमाणे कलर येतो ना, तसाच घरात केलेल्या बासुंदीला देखील छानपैकी कलर येतो.
तर ह्या ठिकाणी साखर देखील छानपैकी विरघळलेली आहे. तर हलकासा साखरेला छान मेल्ट झाल्यानंतर कलर आला की त्यामध्ये साधारणपणे एक छोटी वाटी त्यामध्ये दूध घालून घेऊयात. आता दूध घालून साखरेमध्ये व्यवस्थित मिक्स करून हे कॅरमल आपण लगेच जे आटवलेलं दूध आहे ना त्यामध्ये ओतून घेणार आहोत. हे कॅरमल दुधामध्ये ओतत असताना गॅसची आच पूर्णपणे मंदच असावी, कारण की हे कॅरमल टाकल्या टाकल्या दूध हे लगेच वर आले जाते. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर त्याचं टेम्परेचर खूप वाढलं जातं. ते टेम्परेचर कमी करण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं दूध घालून व्यवस्थित हे साखरेचं कॅरमल तयार करूनच नंतर ते दुधामध्ये ओतून घेतलेलं आहे. साखर वितळल्यानंतर त्यामध्ये दूध न घालता वितळलेली साखर लगेच तुम्ही दुधामध्ये घातली की दूध हे खूप वर येतं. अशा प्रकारे basundi करत असताना ही टीप जरूर लक्षात ठेवा. साखरेचे कॅरेमल दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पहा छानपैकी विकतच्या बासुंदीसारखा ह्याला कलर आलेला दिसत आहे. आता त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित ती मिक्स करून घेऊयात. तर आता ह्या ठिकाणी तुम्हाला basundi हलकीशी पातळसर वाटत असली तरी देखील पूर्णपणे थंड झाले की बासुंदीला छानपैकी दाटसरपणा येतो. चला तर आपण ही basundi एका बाउलमध्ये काढून ह्या ठिकाणी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालून ही basundi सर्व करू शकता. अशीच प्लेन देखील basundi खूप सुंदर अशी लागते. तर तुम्ही देखील नक्की करून पहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.